नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लोकप्रिय मालिका म्हणजे सावळेची जणू सावली ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. मात्र मालिका उत्कंठवर्धक वळणावर आली असताना या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता मोठी बातमी समोर आली आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये सावली ही प्रमुख नायिकेची भूमिका अभिनेत्री प्राप्ती नेरकर हिने साकारली आहे. मात्र आता प्राप्ती नेरकर बाबत चिंताजनक बातमी समोर आली आहे. अभिनेत्री प्राप्ती नेरकरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तिची प्रकृती सध्या खराब आहे. याबाबत प्राप्ती नेरकरने स्वतः सोशल मीडियावर तिचे रुग्णालयातले फोटो शेअर केले आहेत. या फोटोच्या कॅप्शनमध्ये तिने म्हटलं आहे की, आजारपणामुळे मी आता या मालिकेतून ब्रेक घेत आहे, लवकरच परत येईन. तसेच तिने तिला नेमकं काय झालं आहे याबद्दल माहिती दिलेली नाही. तिने तिचे फोटो पाहून, पोस्ट पाहून तिच्या चाहत्यांनी काळजी व्यक्त केली आहे. तसेच तू लवकर बरी हो अशा कमेंट करत आहेत. तर मित्रांनो, अभिनेत्री रेडकर म्हणजे सावली लवकरात लवकर बरी व्हावी आणि पुन्हा मालिकेमध्ये पुनरागमन करावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तोपर्यंत धन्यवाद.